व्यासपीठावरती सलामी दिली जाईल आणि मैदानावरती कुस्ती चालू होईल आप्पा सोनवणे श्रीगोंदा श्रीगोंद्याला फार मोठं मैदान घेत आहेत आणि पुढल्याच महिन्यात सव्वीस तारखेला फार मोठं मैदान त्यांनी घेतलेलं आहे पहिसाहेब सोनवणे आपलं मनापासून स्वागत आहे तर बोला पहिलवान भारत मधने मुंबई महापौर केसरी आणि बारामती कुस्ती गिरस त्यानंतर पैलवान माऊली जामदाडे महान भारत केसरी गंगावेश तालीम कोल्हापूर हो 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 राजू राजू यांची कुस्ती या ठिकाणी व्यासपीठावरती माननीय पवार साहेबांच्या शुभासते या ठिकाणी संपन्न होत आहे हिरव्या लांगेचा पैलवान आहे भारत मधने त्यांना महाराष्ट्राची राजधानी गाजवलेली मुंबई आणि मुंबई महापौर केसीची गदा खांद्यावरती घेतली आणि फार मोठी मिरवणूक काढली बाळासाहेबा मधने अमोलाबा मधने यांनी बोला पंत संजय जगदाळे महाराज चॅम्पियन पोलीस खात्याचे पैलवान पंत म्हणून काम पाहणार हो दादा पवार यांचा लाडका पठ्ठा आणि योगेंद्र दादांच्या गळ्यातील ताईज बनलेला खरोखर या पोरानं संपूर्ण महाराष्ट्रात नाव तर हिंदुस्थानात नाव केलंय भारत मधने आणि दादा पवार यांचा पठ्ठा बनवून नातत असतो आता गर्दी सगळी कमी करायची करा एक कुस्ती आणि एक पंच या कुस्तीचं इनाम तीन लाख रुपये भारत मधने आणि माउली जामदा या पैलवानांची कुस्ती रुपये तीन लाख इनामावरती मैदानामध्ये सुरू आहे फोटोवाले फोटो जावा अजिबात इकडे येऊ नका भावा था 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 था। ए त्या साईड न घेतले राहुल दादा पलकर चेअरमॅन यांच्याकडून पाचशे रुपयाचं बक्षीस चालू असलेल्या कुस्तीला विजय होणाऱ्या पैलवानसाठी राहुल बनकल सर सा सांगली सरांचे जीवन दोस्त माने असतात त्यांच्याकडून पाचशे रुपयाचं बक्षीस जमा आहे न घ्या कुस्ती चालू झाली टाळ्या करा दोघांसाठी सगळ्यांनी टाळ्या करा टाळ्या हे फोटोग्राफर फिरत राहा फोटोग्राफर हे समोरचा काळ्याच्या रेटाचा फिरत राहायचं पुणे जिल्हा इथं सोलापूर जिल्हा अशी कुस्ती चालू झाली अंदाज घेण्याचं ता काम चालू झालं तुल्यवर लढत शांतता आणि सब्तता पुणे जिल्हा बारामती तालुका वाघज नावाचं छोटस गाव या भारत मजने कुस्तीच्या नकाशावरती झळकवलेला कर्नाटकात कुस्ती झाली हे थांबणार तिथ माननीय दादा पवार यांचा पठ्ठा बनून नाचला बाराव्या मिनिटाला प्रतिस्पर्ध्याला असमान दाखवलं भारत मधने बोलू नका हे मागासारखा आम्हाला बा मागा काढा खाली सरका मागा सरका सगळी बोलू नका समोर चला दुसरे पैलवान हर्षद हर्षद संगीर आणि प्रकाश बनकर चला लवकर सर सर हो सर थोड अमोल ओ मान्य श्री संतोष टाटिया यांच्याकडून एक हजारचं बक्षीस विजय होणाऱ्या पैलवानसाठी संतोष कुस्ती राहिली ओमची सी ए केलेला आहे पोरान पण कुस्तीची प्रचंड आवड आहे त्यालाही चंद्रहारचा फार मोठा फॅन येतो चंद्रहार पाटील विट्या जवळचा असला तरी नॉन सर सगळ्यांनी या गावचा लाडका भाचा चंद्रहार पाटील बारामतीचा भाचा येतो आणि माऊलीच्या पोटाला थोडस हे झालेलं आहे मागासारखा अंगात बोल चला लवकर त्याचा जोडदार चला लवकर जोडदार आलेला बोलवलं प प्रकाशला बोलवलं हर्षवर्धन बोलवलं शिवराजाक्षर सोनू कुमार कला लोक मान्य योगेंद्र दादा बाबा लहानपणापासून कुस्तीची प्रचंड आवड पवार साहेबांचा कुस्तीचा वसा आणि वारसा नक्कीच ते पुढे चालवणार असा आम्हाला आत्मविश्वास आहे ओ, या चार कुस्त्या लागणार राहिलेल्या फक्त चारच कुस्त्या होणार आहेत दादा पवार कुस्ती संघाची जबाबदारी खांद्यावर घेतल्यानंतर ना दहा ते बारा पैलवारांनी नॅशनल ला पराक्रम केलेला कीर्तीमानी केलेली नॅशनल कुस्ती स्पर्धेत दहा ते बारा पैलवान पदक मिळवलेला बारामती कुस्ती केंद्राचं नाव फार मोठं केलं दहा बारा पहिला राणी कुस्ती संघाची जबाबदारी घेतल्यापासून योगेंद्रानी दीडशे मुलं सराव करतायत बारामती तालुका कुस्ती केंद्र दीडशे मुलं आहे आणि खरोखर एक बघण्यासारखी वास्तू आहे बारामती कुस्ती केंद्र एक वेळेस अवश्य भेट द्या आपल्या आप पाल्याला ठेवा तालमी भारत वस्ता वस्ताज आहे तिथं आणि योगेंद्र दादानी त्याची नेमणूक केलेली वस्त म्हणून आणि चौधरी अतिशय हुशार आहेत ते सुद्धा मॅट वरली कुस्ती चांगली त्यांना समजते चौधरी सर सुद्धा कोच आहे मॅट वरती ते द्रोच मुलांचा सराव घेत असतात एक बारामती कुस्ती केंद्र बघण्यासारखा स्वच्छता टापती खरोखर पागण्यासारखी कुठंही तुम्हाला घाण दिसणार नाही एवढी स्वच्छता आणि एवढी कुस्ती केंद्र दादा पवार उद्योजक आवाजून तालमीकडे येत असतात पाहणी करत असतात विचारपूस करत असतात पहिलवानची पहिलवान तुम्ही कुस्ती करा भारत आणि माऊली बरोबर अनेक वेळा तुमची कुस्ती झालेली गतिशील कुस्ती करा पैलवा गती स्पर्धेत खेळताय दोघ दोघांनी महाराष्ट्रातली अनेक मैदाना गाजवलेली कुस्ती करा आता राज्यात दोघाई परत चला हो विनयशीलता नम्रता त्याचं नाव पैलवा आकाशाला गवस निघालणारा पैलवान असेल तरी तो ऐकतो आणि मानतो गुरुंच त्याचं नाव भारतमध्ये त्याचं नाव माऊरी जमदाडे एक पुणे जिल्ह्यातला पहिला एक सोलापूर जिल्ह्यातला पहिला पुणे जिल्ह्याला पहिली महाराष्ट्र केसरीची गदा मिळून दिली मी मगाशी सांगितला पैलवान रघुनाथाचा पवार शिरूसे एकोणीशे पंच्याहत्तर ला कीर्तिमानी केली आणि आपल्या पुणे जिल्ह्याला महाराष्ट्र केसरीची गदा मिळून दिली चंद्रपूरचं अधिवेशन गाजवलं त्याचबरोबर नगरला कुस्ती घेतली होती महाराष्ट्राची रघुनाथ पवार विरुद्ध दिल्लीचा कर्तार सिंग अनेक पदक मिळवण्याचा पैलवा करता फार मोठे पैलवा महाबली सत्पाल नंतर ना कर्तार सिंगचं नाव घेतलं जात करतार सिंग आणि रघुनाथ पवार ही कुस्ती फार गाजली नगरच्या वाडिया पार्कला आणि नगरचं वाड्या पार्क ही संजय बापू जगदाय साहेबांनी गाजवलेला पण तुम्ही कुस्ती बोलती ठेवा तुम्ही सांगा आम्ही सांगतोय तुम्ही सांगा तुम्हाला अधिकार आहे तो पंचाला अधिकार असतो कुस्ती चालवण्याचा आणि जानकर पंच येते शाहूपुरी तालीम कोल्हापूर शाहूपुरीचे सुप्रसिद्ध पैलवा रसोला हनी यांचे पठ्ठे येते तर दुसरी गदा मिळून दिली एकोणीसशे शहात्तर ला हिरामन बनक आळंदीजवळ चिमणी नावाचं छोटस गाव त्या चिमणी गावचे ते आणि मुलगा पैलवा महाराष्ट्र बनकर नाव द्यान तालीम तालुमिज पैलवान रुस्तमे हिंद ध्यानचंद पुरस्काराचे मानकरी हरिश्चंद्र बिराजर मामांचे पठ्ठे ते बिराजार मामा हो सुंदर दुहेरी पटाला लागला माऊली दमदाडे आणि भारत मतेचा कब्जा घेतलेला माऊली जमदाडे हा बोलू प्रकाश बनकर आणि हर्षवर्धन सदगीर लवकर या आत या सोनू कुमार शिवराज राक्षी लवकर या सिकंदर शेख मनजित खत्री लवकर या चला हर्षद सदगीर प्रकाश बनकर ताबडतोब आपण मैदानामध्ये मा यायचा आहे कब्जा घेत माउळी पंढरपूर जवळ चिलाईवाडी नावाचं छोटस गाव आहे त्या चिलाईवाडीचा सुपुत्र सागर जमदाडेचा बंधू येतो आणि भास्कर जमदाडेचा चिरंजीव त्याने गावाचं फार मोठं नाव केलेलं आहे दहा वर्ष लढतोय उपनगटात कोकळ गिस्सा वा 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 मारतोय माऊली हे जाणलं भारत मत येणं तो काही कच्च्या गुरुचा चेलाय का गुरु चेला भारत

प्रभूने वकील आणि मदन नाना आपण मैदानामध्ये यायच कुस्ती सुरू करण्यासाठी त्याचबरोबर पुणे जिल्हा परिषद माझे अध्यक्ष नाना पाटील आपण हे तिघांनी मैदानामध्ये यायचंय आहे प्रभुने वकील मदन नाना आणि नाना पाटील आपण तिघांनी मैदानामध्ये यायचंय आहे या ठिकाणी अर्षद सदगीर आणि प्रकाश बनकर यांची कुस्ती आपल्या शुभ असते सुरू होणार आहे जनार्दन चौधर त्या कुस्तीला पंच म्हणून राहणार आहे हॅलो हॅलो जनार्दन काका कायमान हो कुस्ती करायची गतिमान कुस्ती करायची हॅलो हॅलो ओके हॅलो हॅलो हर्षद अॅडवोकेट प्रभुने साहेब त्याचबरोबर पैलवान मदन नाव देवकाते यांच्या हिशोबा या कुस्तीला प्रारंभ होत आहे हर्षद सदगीर आणि प्रकाश बनका महाराष्ट्र श्री केलवान हर्षद सदगीर आणि उपमहाराष्ट्र के प्रकाश बनका यांची कुस्ती विद्या प्रदिष्ठानचे विश्वासेट प्रभोडे साहेबी आज चला लवकर प्रेक्षकांमधून आहे पोलीस डिपार्टमेंट अर्थ खात्याजवळ जावा जरा विनंती पोलीस डिपार्टमेंटला विनंती पहिला जय कुमारिकाम माई जवळ काय झालं संजय बापूकांना विनंती शांत राहायचं चला एक किट एक कित बापू, बापू बसा सर हो सर जलद बापू बसून घे तिथं तिथं बस तिथं तिथं बसून माऊली माऊली जगदाई साहेब चौदर साहेब दोन्ही पैव आपले महाराष्ट्राची शान मान अभिमान म्हणजे कुस्ती आपली अस्मिता म्हणजे कुस्ती काय आला ना हर्षवर्धन हर्षवर्धन सदगी चला लवकर आणि बावली कडक कब्जा

चला बनकर प्रकाश बनकर हर्षित सदगीर मैदाना गोष्टीचे पहिलवान बन शिवराज आणि सोनू कुमार चला लवकर सिकंदर शेख मंदिर खत्री सव्वीस तारखेला सव्वीस डिसेंबरला केमगाव ला मैदान आहे नोंद घ्या तर पंचवीस तारखेला फार मोठं मैदान आहे चंदनगर खराडीला मान्य श्री सुरक्षी पंढरीनाथ उर्फ अण्णासाहेब पठारे यांनी खराडीला फार मोठ मैदान घेतलेलं आहे पण नोंद या सगळ्यांनी सकाळी मैदान दहा वाजता चालू होणार आणि पाच वाजेपर्यंत मैदान संपणार आहे टाळ्या करा माऊलीसाठी आणि भानासाठी सगळ्यांनी अरे शरद सदगेर शेवटचा पुकार ताबडतोब मैदानामध्ये आहे शिवराज राक्षे आणि सोनू कुमार आपण हे ताबडतोब मैदानामध्ये यायच श्री गोंद्याला या अप्पासाहेब सोनिंनी फार मोठं मैदान घेतलेलं आहे महाराष्ट्राची आघाडीचे पैलव लढणार चलात चला हर्षद सदगीर प्रकाश बनखर मैदानामध्ये या तुम्ही दोघे चला कपडे काढून चला पुढे या पैलवान आलेले चला पुढे हे बघा गुनवडीला बावीस तारखेला चला पैलवान दोघे हर्षद सदगीर बोलो ना हर्ष हरवल सदगीर पहिला बुका हर्षवर्धन सदगीर दुसरा पुका मैदान थांबला तुमच्यासाठी हर्षवर्धन जरा लोकांत साहेबांना पुढे कार्यक्रमाला जायचं प्रकाश आलेला आहे चे उपमुख्यमंत्री अजितदा पवारसाहेब यांच्या वाढदिवसानिमित्तानं गुनवडीला फार मोठं मैदान घेतलेलं आहे दीपक माने जाहीर करतात अक्षय भैया गावडे यांनी फार मोठं योगदान दिलेलं आहे हो जनार्दन चौधर साहेब पंत म्हणून का पण असतो चला सिकंदर तयार आहे मंदिर चला लवकर शिवराज तयार आहे सोनू कुमार चला लोक राहत्या दोन दोन कुस्त्या लागणार आहेत हर्षवर्धन नोंद घ्या रणदीर सिंग पोंगल साहेब आलेले तिथं अक्षय भैया गावडे यांनी गुलवडीच्या महिलांना पाच लाखाची दिली बोच देऊ नका कुस्ती मध्ये करा हर्षवर्धन मैदाना मैदानाशीर काळेच आहे माऊली माऊली पुढील कुस्ती आणि कुस्ती असं सांगितलं जाते पंतांकडून हर्षद सदगीर आणि प्रकाश बनका यांच्या दुसऱ्या कुस्तीला मैदानामध्ये सुरुवात होते बाप्पू संजय जगदाळे बापू काय निर्णय घेतलाय आणि कुस्ती बरोबरी सोडवलेली आहे भारत आणि माऊलीची आणि पाहुण्यांच्या हस्ते कुस्ती लागते हर्षद सदगेर वर करा हर्षद सदगेर आणि पहिलवान प्रकाश बनका